भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त घरोघरी तिरंगा या अभियानाअंतर्गत वाशिममध्ये सायकल रॅली काढण्यात आली. 15 ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 77वा वर्धापन दिन साजरा होणार आहे. सन 2022 पासून हर घर तिरंगा, घरोघरी तिरंगा अभियान सुरू आहे. या अभियानाचं यंदाचं तिसरं वर्ष असून यावर्षी 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान वाशिम जिल्ह्यात घरोघरी तिरंगा हा उपक्रम राबवून प्रत्येक नागरिकाला घरावर तिरंगा ध्वज लावण्यास प्रोत्साहित करण्यात येत आहे. या अभियानांतर्गत 9 ते 15 ऑगस्ट या कालावधीत यावर्षीही तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा कॉन्सर्ट, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा असे विविध उपक्रम राबविले जाणार आहे. तर याचाच एक भाग म्हणून वाशिम शहरातून सायकल रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातून काढण्यात आलेल्या या रॅलीला निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे यांनी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी अन्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तर या रॅलीतून वाशिम शहरातील मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. सायकल रॅलीत श्री बाकलीवाल विद्यालयातील राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. रॅली दरम्यान घरोघरी तिरंगा लावा, वंदे मातरम, भारत माता की जय यांसह विविध देशभक्तीपर आधारित घोषणा देण्यात आल्या. तसेच रॅलीमध्ये ए मेरे वतन के लोगो, संदेसे आते है यांसह विविध देशभक्तीपर गीतांनी वातावरण देशभक्तिमय झालं होतं. प्रतिनिधी प्रदीप पट्टेबहादूर, news today 24, Washim.